ऊर्जा ॲडव्होकेट ऊर्जा यशवंत शिंदे असं माझ्या पात्राचं नाव आहे. अ, एक ध्येयवेडी मुलगी जिचं स्वप्न फक्त एवढं आहे की मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तर अशी ध्येयवेडी मुलगी जी स्वभावाने अतिशय धाडसी आहे, कणखर आहे, बोलायला इतकी जास्त खरी आहे की तोंडातून शब्द टाकला तर एक घाव दोन तुकडे करेल, म्हणजे अरेला कार्य करणारी आहे आणि धारदार बोलते, जेव्हाही बोलते तेव्हा धारदारच बोलते. तिच्यासमोर ॲडव्होकेट हर्षवर्धन जहागीरदारासारखा एकदम यशस्वी ॲडव्होकेट आहे, ज्याच्या केस अ, म्हणजे लॉ कॉलेजची पोरं स्टडी करतात, असा ॲडव्होकेट हर्षवर्धन जहागीरदार तिच्या ऑपोजिशनला आहे.
या तिन्ही दिग्गज हे दिसतात का वकील? मी मग मगाशी म्हटलं ना, वकील आले की काय मग तुमचं खरं नाही. या तिन्ही वकिलांना मी व्यासपीठावर उपस्थित राहायची विनंती करतोय. रिसोर्सेस प्रस्तुत सांगली फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या दिग्गज कलाकारांचं मी स्वागत करतो. या वचन दिले तू मला यातील ॲडव्होकेट हर्षवर्धन जहागीरदार, म्हणजेच आता आपण नंतर नावं जाणून घेणार आहे, ॲडव्होकेट शौर्य जहागीरदार म्हणजेच इंद्रनील कामत, आणि जिच्यासोबत कोर्टामध्येच वाद नाही आणि कोर्टा मा-, मा-, बाहेर नाद करायचा नाही अशी आपली लाडकी ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे म्हणजेच अनुष्का सरकते यांचं जोरदार टाळ्या तर झाल्याच पाहिजेत. अरे स्टार प्रवाह वाहिनी ही महाराष्ट्रातली एक नंबरची वाहिनी आहे आणि त्या एक नंबरच्या वाहिनीवर आत्ता जी प्रदर्शित होतीये ती मालिका, कुठली मालिका? मी आत्तापासून नाव विचारतोय तुम्हाला, कुठली मालिका प्रदर्शित होतीये? नाही, नाही, नाव ऐकू आलं नाही, लवकर सांगा. करेक्ट, वचन दिले तू मला, जी सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता प्रदर्शित होतीये, त्याचे तिन्ही दिग्गज वकील आपल्या इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि आता त्यांना मी इथं आल्यानंतर विचारणार आहे, पहिला प्रश्न माझा हाच असतो, सांगलीत आल्यावर तुम्हाला कसं वाटतंय?
नमस्कार सांगलीकर. सांगली अतिशय सुंदर आणि माझं आवडतं शहर आहे.
चांगली, खूप चांगली आहे. मी सांगलीमध्ये शूटिंग पण केलं, माझे अनेक सिनेमे सांगलीत लागले आहेत. सांगलीत माझे खूप जवळचे मित्रसुद्धा राहतात, त्यामुळे मला सांगली हे माझं आवडतं शहर आहे. आणि या शहरामध्ये आपल्या कामाचं कौतुक होतं आहे, त्याचं प्रमोशन होतं आहे, याच्यापेक्षा मोठी गोष्ट असू शकत नाही. माझी ही नवीन मालिका वचन दिले तू मला स्टार प्रवाहावर सोमवार ते शनिवार रात्री साडेनऊ वाजता येते आणि अतिशय सुंदर अशी मालिका आहे, अतिशय चांगली मालिका आहे. मनोरंजनाबरोबर प्रबोधन आहे आणि उत्कृष्ट कलाकारांबरोबर मी काम करतो आहे. इंद्रनील, अनुष्का अतिशय यंग आणि डॅशिंग आणि इंटेलिजंट कलाकार आहे. आम्ही जे पंधरा वीस एपिसोड्स एकत्र केले आणि मला खरंच असं जाणवलं की ही पिढी अतिशय टॅलेंटेड आहे. म्हणून यांच्यासाठी, यांचं कौतुक करण्यासाठी सुद्धा मला सांगलीत यावंसं वाटलं. आणि सांगलीकरांनी एकदा जर मालिका डोक्यावर घेतली तर ती अख्खी महाराष्ट्र आणि मग नंतर जग घेतं हे मला माहिती आहे. माझ्या आधीच्या मालिकेला असं सांगलीकरांनी खूप प्रेम दिलं होतं, तसंच या मालिकेला सुद्धा द्या ही विनंती करायला आलोय. Thank you.
आपल्याला कसं वाटलं सांगलीत येऊन?
नमस्कार. हाय, काय आहे, मी कोल्हापूरचं आहे, त्यामुळे मा- आमच्या मालिकेचं पहिलं प्रमोशन सांगलीत आहे हे कळल्यानंतर मला असं झालं की घरीच प्रमोशन आहे, त्यामुळे खूप आनंद झाला, खूप एक्सायटेड आहोत. कारण सर जसं म्हणाले की सांगलीमध्ये जर मालिका लोकांना आवडली तर ती महाराष्ट्राला आवडते, त्यामुळे आम्ही आत्ता तुमचा आशीर्वाद आणि प्रेम मागायला आलोय, तर तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू दे ही विनंती करतो. धन्यवाद.
आपल्याला कसं वाटलं सांगलीत येऊन?
नमस्कार सांगलीकरांनो. मी माझी सांगलीत येण्याची ही दुसरीच वेळ आहे. ह्या आधी जेव्हा मी सांगलीमध्ये आले होते तेव्हा बायोबबलमध्ये शूटिंग व्हायचं, कोरोनाचा काळ होता आणि तेव्हाचं वातावरण आणि आजचं वातावरण ह्यामध्ये खूप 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 जास्त फरक आहे. पण तेव्हा त्या वातावरणामध्ये सुद्धा सगळे प्रोटोकॉल पाळून सांगलीकर आले होते आणि खूप उत्तम प्रतिसाद दिला होता. मला खात्री आहे तेच प्रेम, तोच प्रतिसाद तुम्ही ह्याही सिरियलला द्याल. तर बघायला विसरू नका वचन दिले तू मला, सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता.
खूप छान. आता मला मिलिंद सरांना प्रश्न विचारायचा आहे. अनिरुद्ध देशमुख या पात्राला मिळालेलं घवघवीत यश आणि तुम्ही खाल्लेल्या शिव्या <laughs> यानंतर ॲडव्होकेट हर्षवर्धन जहागीरदार या पात्राबद्दल तुम्ही काय सांगाल?
आई कुठे काय करते ही मालिका पाच वर्ष इतकी सक्सेसफुल चालली ते या सगळ्या मायबाप प्रेक्षकांमुळे, आणि त्यांच्या ज्या शिव्या पडल्या आहेत ते माझ्यासाठी खरं तर मेडल होतं, कारण ते त्या कामाचं कौतुक होतं. मला इथे बसलेल्या प्रेक्षकांना विचारायचं आहे, आई कुठे काय करते मालिका कोणी कोणी बघितली होती? किती बरं वाटतं मला जेव्हा असे हात वरती येतात. आणि मला हेही विचारायचं होतं, तुमच्यापैकी कोणी कोणी मला शिव्या घातल्या होत्या? अहो सगळ्यांनीच घातल्या होत्या. बरं, ज्यांनी बघितली नाही ते पण घालतायत. तर I think कोणीतरी ही भूमिका करायची असते, कारण अशी भूमिका जर केली तर आयुष्यामध्ये काय करू नये माणसाने ते कळतं. म्हणजे आई कुठे काय करतेचा अनिरुद्ध असा पॉप्युलर झाला होता की बायका शेवटी म्हणायला लागल्या होत्या नवऱ्याला की अहो त्या अनिरुद्धसारखं वागत जाऊ नका, नीट वागा जरा. आता हा हर्षवर्धन जहागीरदार जो आहे तो मला असं वाटतं अनिरुद्धच्या एक पाऊल पुढे आहे आणि ते खूप चॅलेंजिंग आहे, पण मजा येते कारण त्याला चॅलेंज द्यायला ॲडव्होकेट ऊर्जा शिंदे समोर उभी राहिलेली आहे आणि ती ज्या पद्धतीची टॅलेंटेड स्वतः आहे, ज्या पद्धतीचे आम्ही सीन्स करतो, तुम्ही बघा आमचे काही एपिसोड, आणि ज्यांनी बघितली नसेल त्यांनी कदाचित हॉटस्टारवर जाऊन पहिल्यापासून बघा, स्टार प्रवाहावर. मला खूप बरं वाटतं तुम्ही बघताय, तर नक्की बघा. आम्ही खूप प्रामाणिक प्रयत्न करतो. स्टार प्रवाह तुमच्यासाठी खूप चांगल्या चांगल्या मालिका, चांगले चांगले विषय तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करतो. कारण काय होतं की आपल्या समाजामध्ये बायका बऱ्याचशा गोष्टी सहन करतात, अन्याय सहन करतात. तर या मालिकांमध्ये कुठेतरी एक असा मेसेज बायकांना जातो, किंवा नुसतं बायकांना नाही की ज्या जे स्वतःला कमी समजतात किंवा हेल्पलेस समजतात त्यांच्यासाठी ना या मालिकांमधनं खूप वेगळा एक छानसा मेसेज जातो की आपण लढू शकतो. कितीही मोठी यंत्रणा किंवा कितीही स्ट्रॉंग समोर असेल तरी आपण जर प्रामाणिक असू, आपण खरे असू, तर आपण कुठल्याही गोष्टीवर मात करू शकतो. या मालिकांमधनं आपल्याला ती एक ऊर्जा मिळते आणि आमच्या मालिकेमध्ये तर ऊर्जा आहेच.
तर तुम्ही नक्की बघा. आणि अनिरुद्ध तर तुमच्या मनामध्ये बसलेला आहे, तसाच हर्षवर्धनलाही जागा द्या, त्यालाही आशीर्वाद द्या. बरं, तो अनिरुद्ध काय खरा नसतो किंवा हा हर्षवर्धन खरा नसतो, एक मिलिंद गवळी खरा आहे. हे वेगळे वेगळे पात्र प्ले करत असतो आणि त्याला शिव्या दिल्या तरी मी एक्सेप्ट करतो. मला आवडतं की आयुष्यातले काही क्षण मला तुम्ही दिलेले आहेत आणि ते खूप महत्त्वाचे आहेत. Thank you.
खूप छान. आणि मी आता इंद्रनील यांच्याकडं वळतोय. इंद्रनीलना मला प्रश्न विचारायचा आहे, प्रवाहासोबत ते पहिल्यांदाच जोडले जात आहेत, तर आत्ता जे शौर्य ही जी भूमिका करताय त्या शौर्यबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम स्टारसोबत कोलॅबोरेट करणं ही माझ्यासाठी ॲक्टर म्हणून खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे स्टार हे आत महाराष्ट्राचं नंबर वन चॅनल अनेक वर्षांपासून राहिलेलं आहे. त्याच्यासोबत काम करणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं. तर मला वाटतं की ते माझं पूर्ण झालं या निमित्ताने. सर जसं म्हणाले की त्यांचं पात्र काय करायला नाही पाहिजे हे जर सांगत असेल तर माझं पात्र काय केलं पाहिजे हे सांगतं. एथिक्स, व्हॅल्यूज या त्याच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. प्रत्येक आईला आपला मुलगा जसा व्हायला हवा असतो तसा मी आहे, गुणी आहे, प्रेमळ आहे, गोड आहे. तर मला असं वाटतं की पुढे जाऊन जशी तुम्ही मालिका बघाल, एक डायलेमा क्रिएट होतो. आपल्याही आयुष्यात असे प्रश्न येतात की काय बरोबर काय चूक, आणि त्याचं उत्तर शोधणं हा प्रवास खूप मोठा असतो. तर त्या प्रवासाचा हा सगळा खेळ आहे आणि शेवटी मी बरोबर जे आहे त्याच्याच बाजूने असतो. त्यामुळे मला वाटतं की हे सगळं बघायला, आम्हा तिघांना बघायला तुम्हाला खूप मजा येईल आणि आम्हीही तुमचं मनोरंजन करू. पण ही मालिका प्रबोधनही करते, एथिक्सवर बोलते, नैतिकतेवर बोलते, त्यामुळे तुम्हालाही बघायला मजा येणार आहे. तर तेच की तुमचं प्रेम राहू दे आमच्यावर, आम्ही तुम्हाला एंटरटेन करू शंभर टक्के.
आत्ताच जे बोलले इंद्रनील, तर गोड तर ते आहेतच, आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी बोलल्या आहेत त्या अशी मुलं सगळ्यांना व्हावी असं प्रत्येक आईचं म्हणणं असतं, बरोबर आहे ना? आणि त्या भूमिकेत आता ते म्हणजे आहेत, तर नक्की बघायला विसरू नका. वचन दिले तू मला, सोमवार ते शुक्रवार रात्री किती वाजता? किती वाजता? साडेनऊ वाजता. आणि कशावर आहे? स्टार प्रवाहावर. आता मी वळणार आहे आत्ताच्या मालिकेतल्या जे ऊर्जा स्रोत घेऊन आलेले आहेत आत्ता आपली जी मालिका सुरू आहे त्याच्यात प्रोमोमध्येच आपल्या फटाके फुटलेले बघितलेले आहेत आणि त्या अनुष्का जिचा कोर्टात कोणी म्हणजे एकदम शांत आहेत त्या, पण कोर्टाबाहेर जिचा कोणी नाद करत नाही, या ऊर्जाबद्दल तुम्ही थोडक्यात सांगा. आता ऊर्जाबद्दल काय बोलायचं, ऊर्जा घेऊनच त्या आलेले आहेत, तर त्या ऊर्जाबद्दल थोडक्यात माहिती द्या.
ऊर्जा, ॲडव्होकेट ऊर्जा यशवंत शिंदे असं माझ्या पात्राचं नाव आहे. एक ध्येयवेडी मुलगी जिचं स्वप्न फक्त एवढं आहे की मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तर अशी ध्येयवेडी मुलगी जी स्वभावाने अतिशय धाडसी आहे, कणखर आहे, बोलायला इतकी जास्त खरी आहे की तोंडातून शब्द टाकला तर एक घाव दोन तुकडे करेल, म्हणजे अरेला कार्य करणारी आहे आणि धारदार बोलते, जेव्हाही बोलते तेव्हा धारदारच बोलते. तिच्यासमोर ॲडव्होकेट हर्षवर्धन जहागीरदारासारखा एकदम यशस्वी ॲडव्होकेट आहे, ज्याच्या केस म्हणजे लॉ कॉलेजची पोरं स्टडी करतात, असा ॲडव्होकेट हर्षवर्धन जहागीरदार तिच्या ऑपोजिशनला आहे आणि त्याच्यासमोर ती त्याची तिची पहिली केस लढतीये. तिच्या साथीला शौर्य आहेच, जो फक्त तिच्या साथीला नाहीये तर तिच्या त्या केसचा सगळ्यात मोठा साक्षीदार आहे. तर असा शौर्य जेव्हा कोर्टात येतो, जेव्हा ती केस कोर्टात उभी राहील, जेव्हा ऊर्जासमोर हर्षवर्धन जहागीरदार असेल आणि हा जेव्हा साक्ष द्यायला येईल तेव्हा एका बाजूला त्याचं प्रेम असेल, दुसऱ्या बाजूला त्याचा जन्मदाता असेल, तेव्हा काय होईल ती गोष्ट म्हणजे वचन दिले तू मला. मला वाटतं की आपल्या आयुष्यात खूप कमी प्रसंग असे येतात जेव्हा एका बाजूला आपलं प्रेम असतं, भावना असतात, कुटुंब असतं, पण दुसऱ्या बाजूला न्याय असतो, सत्य असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुणाला तरी दिलेलं वचन असतं. तर ह्या लढाईमध्ये कोण जिंकतं, कोण हरतं, शौर्यने ऊर्जाला जे वचन दिलेलं आहे की मी तुझ्या बाजूने साक्ष नक्की देईल, ते वचन पूर्ण होईल की नाही होईल हे मला वाटतं तुम्ही आता दररोज साडेनऊ वाजता बघू शकतात. आमचे ऑलरेडी आठ एपिसोड्स टेलिकास्ट झालेले आहेत, तुम्ही पहिल्यापासून बघा. मी खूप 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 आवर्जून सगळ्यांना सांगतेय की पहिला फक्त एपिसोड बघा. मी तुम्हाला खात्री देते किंवा आम्ही सगळेजण तुम्हाला वचन देतो की त्याच्या पुढे तुम्ही थांबू नाही शकणार.
ही मुलगी किती गोड बोलते हो, किती. मला ना माझी लेक आहे मिथिला, पुण्यात असते, आणि हिला बघितलं की मला असं वाटतं की माझी लेकच बोलत असते. आणि प्रत्येक मुलीनी मला असं वाटतं असं व्हायला पाहिजे, शिक्षण घ्यायला पाहिजे आणि समाजामध्ये एक असं स्थान तयार करायला पाहिजे की स्त्री शक्ती काय असते ते अशा मुलींकडनं आपल्याला खरंच ऊर्जा मिळते. आणि आपल्या लेकी बाळी ज्या आहेत, ज्यांच्यावर समाजामध्ये अन्याय होतो, त्यांना आपलं स्ट्रॉंग करणं खूप गरजेचं असतं. आता एक छोटी चिमुरडी मुलगी इथे आली होती, दिल है छोटासा छोटी सी आशा. खरंच आहे, दिल छोटासा आहे, छोटी आशा आहे. आपली लेकरं खूप समाजामध्ये मोठी व्हावी शिक्षण घेऊन, असं प्रत्येक आईवडिलांना वाटतं. तर मला पण असंच वाटतं की आपल्या सगळ्यांचे लेकरं अशीच अशीच समाजामध्ये मोठी व्हावीत आणि छान त्यांनी नाम नाव कमवावं. हिचं हिचं ऐकून मला दोन शब्द बोलावेसे वाटले. Thank you.
बघितलं, जे तुम्ही टी व्हीवर बघता ना ते अजिबातच नाही आहे. हा माणूस इतका गोड, <laughs> साखरेपेक्षा जास्त गोड आहे, पण ते टी व्हीवर इतके क्रूर, रुथलेस, कपटी अशी अनेक विशेषणं जरी वापरली तरी कमी पडतील असं कॅरेक्टर ते करतात. सांगण्याचा मुद्दा असा आहे की ही जी स्टोरी आहे हा फक्त ह्या कपटी माणसाविरुद्धचा शौर्य आणि ऊर्जाचा प्रवास नाही आहे, तर ही एक कमाल, अस्सल, रोमॅन्टिक, ड्रीमी लव्ह स्टोरी आहे जी तुम्हाला बघायला खूप आवडेल. त्यामुळे हेच आम्ही तुम्हाला वचन देतो की आम्ही तुम्हाला एंटरटेन करत राहू.
बघणार ना? सोमवार ते शुक्रवार बघायला विसरू नका, फक्त स्टार प्रवाहावर वचन दिले तू मला. किती वाजता? रात्री साडेनऊ वाजता. आणि आत्ताच सुरू झालेली आहे, त्यामुळं अजून सुद्धा तुम्हाला हॉटस्टारवर जाऊन ती मालिका पहिल्यापासून बघायला काहीच हरकत नाही आहे. तर अशी ही ऊर्जा, मी आत्ताच सांगितलं, बोललो, पण नाव जरी ऊर्जा असलं तरी त्यांच्या बोलण्यात किती साधेपणा आणि एकदम गोड वाणी ज्याला म्हणतात, आणि असे वकील असले पाहिजेत. म्हणजे यांच्यासारखे आणि तुमच्यासारखे वकील असले पाहिजेत, यांच्यासारखे पण असलेच पाहिजेत <laughs> तरच त्या वकिलांची मजा आणि ह्या ज्या वकिलांची मजा आहे किंवा जे काही आपण बघणार आहोत त्याच्यातून तयार झालेली एक लव्ह स्टोरी आहे, तीच आपल्याला वचन दिले तू मला यामध्ये बघायची आहे. स्टार प्रवाहावर बघायला विसरू नका, सोमवार ते शुक्रवार रात्री साडेनऊ वाजता. मी रिसोर्सेसच्या वतीनं शुभम आणि त्यांच्या मिसेस यांना विनंती करतो, आलेल्या आपल्या या तिन्ही दिग्गज मान्यवर म्हणू, कलाकार म्हणू का वकील म्हणू, सगळेच जे आहेत त्यांचा इथं एक सत्कार केला.